नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता व्हिडिओमधील मक्का. तर मक्का या पिकावरती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लष्करी अळी. तर लष्करी अळीकरता आपण महत्त्वाचे 3 फवारणे कोणते घ्यायचे ते पाहणार आहोत. तर तुम्ही पहिला फवारा घेऊ शकता आदामा कंपनीचा बॅरॉक्साईड. बॅरॉक्साईड 30 ml पाण्याकरता, 30 ml औषध 15 लिटर पाण्याकरता घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे कोराजन. कोराजनचं प्रमाण हे 6 ml 15 litre पाण्याकरता. त्याच्यानंतर आहे ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो हे औषध तुम्ही 10 ml प्रति 15 लिटर पाण्याकरता घेऊन फवारा करू शकता. शेतकरी बांधवांनो, हे तिन्ही फवारे अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत आणि चांगल्या कंपनीचे आहेत, चांगल्या प्रकारचे त्याचा रिझल्ट आहे. याच्यामध्ये तुम्ही नीम ऑइल पण ॲड करू शकता. कोणताही तिन्ही फवाऱ्यापैकी कोणत्याही फवाऱ्यामध्ये तुम्ही 15 ml 15 litre पाण्याकरता म्हणजे एकास एक या प्रमाणात नीम ऑइल कोणत्याही कंपनीचं घेऊन त्याच्यात टाकू शकता. तसे शेतकरी बांधवांनो, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नीम ऑइल अवेलेबल आहेत. तुम्हाला जे कंपनी योग्य वाटेल किंवा जे कंपनीची प्रोडक्टची किंमत तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही घेऊन फवारा मारू शकता. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन
करायला विसरू नका.